राणी देणार महाडिकांना त्यांचा पहिला वारस. राणीच्या पदरात कृष्णाची मूर्ती. झाली जन्माष्टमी साजरी. हुकुमाची राणी ही या मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग वळणावर येऊन उभी आहे. एकीकडे राणी आणि इंद्राची गोड नोकझोक बघायला मिळते, तर दुसरीकडे आता राणी इंद्राच्या घरात त्याच्या मनात जागा बनवण्याचे सगळे प्रयत्न करताना दिसते. या सगळ्यातच येणारा एपिसोड खूपच धमाकेदार असणार आहे, ज्याचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, जिथे आपल्याला बघायला मिळणार आहे की महाडिकांच्या घरात कृष्ण जन्माष्टमी साजरी होणार आहे. बघायला मिळतं की मालती दोन्ही सुनांची ओटी भरते आणि ती म्हणते की दोन्ही सुनांची आज ओटी भरली जाणार. कृष्ण जन्माष्टमीच्या या विशेष दिनी तुमच्या ओटीमधून जर कृष्णाची मूर्ती निघाली तर महाडिकांना ती व्यक्ती, ती सून पहिला वारस देईल. आणि ती आपल्या मोठ्या सुनेची आणि राणीची दोघींची ओटी भरते, पण कृष्णाची मूर्ती मात्र राणीच्या ओटीमध्ये असते. ती बघून घरातले सगळे खुश होतात. राणी सुद्धा खुश होते आपल्या ओटीत कृष्णाची मूर्ती बघून. आणि त्यानंतर म्हणलं जातं की मूर्ती तर राणीच्या ओटीतून निघाली, म्हणजेच राणी महाडिकांना त्यांचा पहिला वारस देणार. हे ऐकल्यावर मात्र इंद्रा, मालती आणि तिची मोठी सून तिघेही हैराण होतात, पण राणी मात्र खूप खुश आहे. त्यानंतर ती त्या कृष्णाला पाळण्यात बसवते आणि कृष्णाचा झुला झुलवते. तर सध्या तरी महाडिकांच्या घरात पहिला वारस राणीकडून येणार आहे हे तरी कळलंय. आणि कृष्ण जन्माष्टमी खूप मोठ्या दणक्यात साजरी झालेली आहे. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की इंद्रा राणीचं नातं यानंतर नेमकं कसं वळण घेणार. तर सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappa ला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.